मराठीमधून ऑटोमेशन ज्ञान यामध्ये आपण एकदा थोडी पुढची माहिती बघू. या E L W V F डीमध्ये आपल्याला आर ए, आर बी आणि आर सी अशी तीन टर्मिनल दिसत आहेत. ही तीन टर्मिनल जिथून आली तिथं आतमध्ये एक रिले बसवलेला आहे आणि त्या रिलेचे हे असे टर्मिनल आहेत. आपण इथं बघतो की R A, R B, R C. R C हा त्या रिलेचा कॉमन पो किंवा पोल आहे, त्याला पोल असं म्हणतात. आर ए जो आहे तो एन ओ आहे, म्हणजे नॉर्मली ओपन. जेव्हा व्ही एफ डीला काही सप्लाय नाही आहे किंवा कोणतंही फंक्शन त्याचं ॲक्टिवेट झालेलं नाही त्यावेळेला तो ओपन असतो आणि एन सी हा नॉर्मली क्लोज म्हणजे बंद असतो. तिथून इकडून तिकडे कनेक्शन आपलं जात असतं, नॉर्मली ओपन, नॉर्मली क्लोज. मग हा ऑपरेट कधी होतो, त्याचं फंक्शन हे आपण ठरवू शकतो. त्याला एक सेटिंग आहे, आपण हे बघूया. Parameter three point zero zero, जर त्याला झिरो ठेवलं तर तो काहीच फंक्शन करत नाही. जर एक सेटिंग केलं तर इंडिकेशन ड्युरिंग रन म्हणजे रन कमांड मिळाली की तो रिले ऑपरेट होतो, एन ओ क्लोज होतो, एन सी ओपन होतो. बाय डिफॉल्ट तो काय असतो तर आठ असतो. जेव्हा कुठलाही फॉल्ट येईल तेव्हा तो रिले ऑपरेट होणार, असं त्याचं फंक्शन आहे. इथं आपण वाचू शकतो आठ. एखादी विशिष्ट फ्रिक्वेन्सी आली मग तो ऑपरेट झाला पाहिजे, असं जर फंक्शन आपल्याला अपेक्षित असेल तर पॅरामीटर नंबर त्या पॅरामीटरला नऊ सेट केलं, डिझायर्ड फ्रिक्वेन्सी रिच्ड म्हणजे दहा हर्ट्ज फ्रिक्वेन्सी आली की तो ऑपरेट व्हायला पाहिजे, तर मग डिझायर्ड फ्रिक्वेन्सी रिच्ड. आणि ती फ्रिक्वेन्सी म्हणजे काय तर इथं पॅरामीटर थ्री पॉईंट झिरो टूमध्ये दिलं आहे. आपल्याला दहा फ्रिक्वेन्सीला ते ऑपरेट करायचं असेल तर झिरो थ्री पॉईंट झिरो टूला तिथे दहा हर्ट्ज असं सेट करायचं. अशी वेगवेगळी फंक्शन्स ही या पॅरामीटरमध्ये आहेत जी करता येतात. ब्रेक ऑपरेशनसाठी करता येतं. आपला ड्राईव्ह रेडी आहे म्हणजे तो चालू नाही पण चालू करण्याच्या कंडिशनमध्ये आहे, हे करण्यासाठी ड्राईव्ह रेडी म्हणजे बावीस सेटिंग आहे. तर हे सेटिंग करण्याची पद्धत सेम आहे की आधी त्याला एंटरचं बटन दाबायचं, पॅरामीटर झिरो झिरो आला, मग त्याला तीनला गेलो, त्याला पुन्हा एंटर केलं, थ्री पॉईंट झिरो झिरोला बाय डिफॉल्ट तो आठ आहे. आपण जे काही बदल करायचा असेल तो केला, पुन्हा एंटर केलं, एंड आला, ह्याचा अर्थ पॅरामीटर सेट झाला. अशा पद्धतीने हा ई एल डब्ल्यू सिरीजचा आउटपुट रिले वापरता येतो. ई एल डब्ल्यू सिरीजमध्ये एकच आउटपुट रिले आहे, पण अन्य काही सिरीजमध्ये दोन आउटपुट रिले, तीन आउटपुट रिले असे देखील असतात, जे आपण सेट करून वेगवेगळ्या फंक्शनसाठी वापरू शकतो. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ उपयुक्त आहे असं वाटलं तर आपले जे लोक मित्र मेंटेनन्समध्ये काम करतात, इंजिनिअरिंगमध्ये शिकतात, अशा कोणालाही हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण लिंक पाठवू शकता, त्यांना याचा नक्कीच उपयोग होईल. आपल्याला काही अन्य शंका असतील तर मला व्हॉट्सअपवर या नंबरवर अवश्य कळवा. Seven seven zero nine zero one three two three two, सातशे सत्तर नऊशे एक बत्तीस बत्तीस. जय शिवराय.